नमस्कार इचलकरंजीकरांनो, इचलकरंजी शहरात पहिल्यांदाच सिलिकॉन रिअलिस्टिक वॅक्स स्टॅच्यू म्युझियमचा भव्य उद्घाटन सोहळा येत्या 1 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता वेद भवन इथं होणार असून यामध्ये छत्रपती संभाजी महाराज, महाराणी येसुबाई, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मदर तेरेसा, रोहित शर्मा, महेंद्रसिंग धोनी, शाहरुख खान, पुष्पा फेम अल्लू अर्जुन, पंजाबचा प्रसिद्ध गायक दिलजीत दोसांझ यांच्या वास्तवाशी अगदी जुळणाऱ्या सिलिकॉन वॅक्स मूर्ती पाहण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. कला, आकर्षण आणि अद्वितीय अनुभवाचा संगम आता आपल्या शहरातच अनुभवायला मिळणार आहे. म्हणूनच आपण सर्वांनी वेद भवन इथं होणाऱ्या या अद्वितीय सोहळ्याला नक्की उपस्थित राहावं. इचलकरंजीत एक नवीन पर्व सुरू होतंय आणि या पर्वाचे साक्षीदार व्हा तुम्ही सुद्धा.
गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये गणेश आगमनावेळी आवाज मर्यादेचं उल्लंघन केलेल्या शहरातल्या तब्बल 27 मंडळांचे पंचनामे पोलिसांनी पूर्ण केले असून ध्वनिमापक मीटरचे नमुने आणि कारवाईचा प्रस्ताव न्यायालयात सादर करण्यात येणार आहे. शहरात विविध ठिकाणी आवाजाच्या मर्यादेचं उल्लंघन करून मिरवणूक सुरू असलेल्या साऊंडच्या दणदणाट प्रकरणी पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. यामध्ये गावभाग पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 5, शिवाजीनगरमधील 12 तर शहापूरमधील 10 मंडळांचा समावेश आहे. इचलकरंजी उपविभागात गावभाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत 154, शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 332 तर शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 335 असं एकूण शहरात 821 तर कुरुंदवाड हद्दीत 516 आणि हुपरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत 286 मंडळांनी श्रींची प्रतिष्ठापना केली आहे. यासाठी जल्लोषात मिरवणुका काढल्या होत्या. त्यात साऊंड सिस्टीमचा दणदणाट करणाऱ्या मंडळांवर कारवाईची मोहीम पोलिसांनी हाती घेतली आहे. याची माहिती पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी दिली.